ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जोतिर्लिंगमध्ये रंगली निवडणुकीची रंगीत तालीम, विद्यार्थ्यांनी अनुभवली निवडणूक प्रक्रिया, शाळेचा वेगळा उपक्रम. मतदान प्रक्रिया निवडणूक प्रचारापासून ते सत्ता स्थापन करून खाते वाटपासह शपथविधी सोहळा म्हणजे काय हे सर्व शालेय विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभव यावा यासाठी ज्योतिर्लिंग पब्लिक स्कूल व विद्यानिकेतन माले तालुका पन्हाळा या प्रशालेच्या वतीनं निवडणुकीची संपूर्ण प्रक्रिया राबवत जणू विधानसभा निवडणुकीची रंगीत तालीम घेण्यात आली. यामुळे विद्यार्थ्यांना मतदानासह निवडणूक प्रक्रिया कशी असते याचा अनुभव मिळाला.
संस्थापक शिवलिंग कळंत्रे व मुख्याध्यापक सविता कळंत्रे यांच्या संकल्पनेतून ही निवडणूक घेण्यात आली. यामध्ये आचारसंहिता लागू करून निवडणुकीची घोषणा, अर्ज भरण्यासाठीचा कालावधी, अर्ज माघारीची मुदत, चिन्ह वाटप, उमेदवारी अर्जाची छाननी, प्रचार, प्रत्यक्ष मतदान, मतमोजणी करण्यात आली. यानंतर ज्या आघाडीचे बहुमत आहे त्या आघाडी प्रमुखांकडून सत्ता स्थापनेचा दाव्याचे विजयी उमेदवारांचे सह्याचे पत्र राज्यपाल यांना देऊन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री ठरवत इतर खात्याचे वाटप करण्यात आले. यानंतर मुख्यमंत्र्यांसह मंत्रिमंडळाचा राज्यपाल यांच्या उपस्थितीत शपथविधी समारंभ संपन्न झाला. विशेष म्हणजे महिला आरक्षणानुसार काही जागा या मुलींसाठी राखीव ठेवण्यात आल्या होत्या. या सर्व झालेल्या निवडणूक प्रक्रियेसाठी निवडणूक आयोगासह मुख्य निवडणूक अधिकारी, मतमोजणी अधिकारी, मतदान कक्ष अधिकारी यांची देखील नेमणूक करण्यात आली होती. या सर्व प्रक्रियेसाठी मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून संस्थापक शिवलिंग कळंत्रे यांनी काम पाहिलं. तर या संपूर्ण प्रक्रिया यशस्वीपणे पार पाडण्यासाठी उपमुख्याध्यापक SM Kamble, क्रीडा शिक्षक Abhit Mokashi, DB Patil, KK Kamble, Satish Ranbhise, Avinash Mane, Magdum sir यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतलं. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, इचलकरंजी.
ज्योतिर्लिंग पब्लिक स्कूल विद्यानिकेतन माले या शाळेतील मी इयत्ता दहावीमध्ये शिकणारा मानव पाटील. कालपासून आमच्या शाळेत निवडणूक शाळेची मंत्रिमंडळ स्थापन करण्यासाठी निवडणूक प्रक्रिया चालू होती. त्यामध्ये आम्हाला अर्ज भरण्यापासून अर्ज माघार घेईपर्यंत मतदान कसे करावे व शपथ हा संपूर्णपणे पार पडला व याची माहिती सर्व मुलांना आमचे शिक्षकांनी दिली. तरी आमच्या शाळेचे संस्थापक कळंत्रे सर, मुख्याध्यापिका कळंत्रे मॅडम व सर्व शिक्षकां यांचे आम्हाला मोलाचे मार्गदर्शन लाभले. तरी या माहितीचे आम्हाला आमच्या भविष्यामध्ये नक्कीच उपयोग होईल. तरी मी सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी ज्योतिर्लिंग पब्लिक स्कूल व विद्यानिकेतन माले या शाळेमध्ये इयत्ता दहावीत शिकणारी विद्यार्थिनी.
निवडणूक प्रक्रिया कशी राज्यभरात राबवली जाते ह्याचा आम्हाला प्रत्यक्ष अनुभव या शाळेमध्ये म्हणजे देण्याचा प्रयत्न शिक्षकांनी केला. तसेच संस्थापक अध्यक्ष श्री कळंत्रे सर व मुख्याध्यापिका कळंत्रे मॅडम यांनी पण आम्हाला निवडणुकीबद्दल सगळी माहिती वगैरे सांगितली. परत अर्ज कसा भरायचा, परत अर्ज माघार, परत प्रचार किंवा मतदान कसे करायचे ह्याचे सुद्धा मार्गदर्शन केले. तसेच आमच्या शाळेमध्ये असं शिक्षणाबरोबरच व्यवहारिक ज्ञान यावे त्यासाठी सर व मॅडम आम्हाला मार्गदर्शन करतात किंवा नवीन उपक्रम आमच्या शाळेमध्ये राबवले जातात. आणि मी ह्या निवडणुकीमध्ये प्रथमच उभारलेली होती, पण या निवडणुकीमध्ये मी उपमुख्यमंत्री या पदासाठी माझी निवड झाल्या. त्यामुळं मला आनंद होतो आहे की मोठे सर, मोठ्या मॅडम, तुम्ही जर का आम्हाला हे सांगितलं नसतं तर आम्हाला हा आनंद म्हणजे उपभोगता आला नसता. मग तरी तुमचे धन्यवाद. माझे काम प्रामाणिकपणे पार पाडेन. धन्यवाद.
मी SM Kamble sir, Jyotirling public school Vidyaniketan Male या शाळेमध्ये गेली मी 9 वर्षे काम करत आहे आणि या शाळेमध्ये सध्या मी व्हाईस प्रिन्सिपल म्हणून काम करत आहे. या शाळेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय कळंत्रे सर व प्रिन्सिपल कळंत्रे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली गेली मी 8 ते 9 वर्षे काम करत आहे, ज्ञानदानाचं काम करत आहे. या शाळेमध्ये विविध प्रकारचे उपक्रम राबवून विद्यार्थ्यांच्यामध्ये असणारे नैसर्गिक सुप्त गुण, या सुप्त गुणांचा विकास व्हावा यासाठी या शाळेमध्ये कळंत्रे सरांच्या मार्गदर्शनाखाली विविध उपक्रम राबवत असतो. यामधील आमचा महत्त्वाचा उपक्रम म्हणजे लोकशाही कशी असते, म्हणजे सार्वत्रिक निवडणूक कशी असते, राज्यामध्ये विधानसभा निवडणूक कशी असते, एक उत्तम उदाहरण म्हणून आम्ही आमच्या शाळेमधून हा उपक्रम राबवत आहे, राबविलेला आहे. यामध्ये आम्ही विद्यार्थ्यांना निवडणूक प्रक्रिया कशी असते, अर्ज भरण्यापासून ते पॅनेल तयार करणे, अर्ज माघार घेणे, प्रचार करणे, मतदान करणे, तसेच शपथविधी सोहळा कसा असतो, मंत्रिपद कसे दिले जातात, राज्यपालांच्या हस्ते कशी शपथविधी दिली जाते, ही संपूर्ण राजकीय प्रक्रिया राबवली जात आहे. कारण शाळेतूनच लोकशाही कशा प्रकारची असते, आज आपली लोकशाही धोक्यात आली की काय अशी शंका वाटू लागलेली आहे. यासाठी शाळेमधूनच लोकशाही पारदर्शकता व्हावी यासाठी शाळेमधून आम्ही या लोकशाहीचा कार्यक्रम म्हणजे उपक्रम हा राबवलेला आहे आणि सार्वत्रिक निवडणुकीद्वारे लोकशाही कशा प्रकारची असते याचं जिवंत उदाहरण आम्ही आमच्या शाळेतून देत आहोत. यासाठी मला या संपूर्ण उपक्रम राबवण्यासाठी या शाळेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय आमची प्रेरणा शिवलिंग कळंत्रे सर यांनी या संपूर्ण प्रक्रियेला उपक्रमाला आम्हाला मार्गदर्शन करून हा उपक्रम अतिशय यशस्वीपणे पार पाडण्यासाठी मार्गदर्शन केले, त्याबद्दल त्यांचंही मी आज ज्योतिर्लिंग परिवाराकडून हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि असेच आम्हाला मार्गदर्शन मिळावं असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.